शिवबांच्या आईसाहेब म्हणजेच तमाम रयतेच्या, आपल्या सर्वांच्या आऊसाहेब. राज्याभिषेकाच्या प्रचंड गडबडीतही महाराजांचे संपूर्ण लक्ष आऊसाहेबांकडे होते. आईसाहेब म्हणजे महाराजांचे सर्वस्व, महाराजांचे दैवत. गडावरची हवा फार थंड आणि वाराही फार. आईसाहेबांची प्रकृती अतिशय नाजूक झाली होती. गड त्यांना मानवेना म्हणून महाराजांनी खास त्यांच्यासाठी गडाच्या निम्म्या डोंगरात असलेल्या पाचाड या गावी एक उत्तम असा वाडा बांधला. तेथे त्यांची राहण्याची सर्व व्यवस्था केली. राज्याभिषेकासाठी महाराजांनी हे थोर दैवत अलगद गडावर नेले. लटलटत्या मानेने आणि क्षीण झालेल्या डोळ्यांनी त्यांनी आपले बाळाचे सारे कोडकौतुक न्याहाळले. राजा म्हणजे विष्णूचा अवतार. शिवबाला विष्णुरूप प्राप्त झालेले त्यांनी पाहिले. आणखी काय हवे होते त्यांना? त्यांना काही नको होते. पण महाराजांना त्या हव्या होत्या. राज्याभिषेक उरकल्यानंतर महाराजांनी बहुधा मेन्यातून आईसाहेबांना गडावरून खाली पाचाडच्या वाड्यात आणले. आईसाहेबांनी राजधानीच्या महाद्वाराचा उंबरठा ओलांडला. रायगडाकडे त्यांची पाठ झाली. आईसाहेबांना त्या महाद्वाराचे बुरुज जणू काही विचारत होते, आईसाहेब, आता पुन्हा येणे कधी व्हायचे? आता कैचे येणे जाणे, आता खुंटले बोलणे. हेची तुमची आमची भेटी, येथुनिया जन्म तुटे. पान पिकले होते. वाराही भिवून जपून वागत होता आणि पाचाडच्या वाड्यात आईसाहेबांनी अंथरूण धरले. महाराजांच्या हृदयात केवढी कालवाकालव झाली असेल. अखेरचेच हे अंथरूण. आईसाहेब निघाल्या. महाराजांची आई चालली. सती निघालेल्या आईसाहेबांना पूर्वी महाराजांनी खूप प्रयासाने मागे फिरवले. त्यावर दहा वर्ष आईसाहेब थांबल्या. पण आता पण आता त्यांना कोण थांबवणार? आई हे कसले पवित्र नाते परमेश्वराने निर्माण केले आहे. जिच्या प्रेमाला किनारा नाही, जिच्या प्रेमाला ठाव लागत नाही. जगाला आई देणारा परमेश्वर किती किती चांगला असला पाहिजे. पण तीच आई हिरावून घेऊन जाणारा तो परमेश्वर केवढा निर्दयी असला पाहिजे. ज्येष्ठ वैद्य नवमीचा दिवस उजाडला. बुधवार होता या दिवशी. आईसाहेबांची प्रकृती अत्यंत बिघडली. आयुष्याचा हिशोब संपत आला. वर्ष, महिने, आठवडे, दिवस संपले. आता अवघ्या तासांची थकबाकी राहिली होती. दिवस मावळला. रात्र झाली. मायेच्या माणसांचा गराडा भोवती असताना, सूर्यपराक्रमी पुत्र जवळ असतानाही मृत्यूचे पाश पडू लागले. सर्व हतबल झाले होते. कोणाचेही काही चालत नाही इथे. घोर रात्र दाटली. मध्यरात्र झाली. आईसाहेबांनी डोळे मिटले. श्वासोच्छ्वास संपला. चैतन्य निघून गेले. आईसाहेब गेल्या. छत्रपतींचे छत्र मिटले गेले. मराठ्यांचा राजा पोरका झाला. स्वराज्याचा आपला पहारा संपवून आईसाहेब निघून गेल्या होत्या. महाराज दुःखात बुडाले. आई वेड्या शिवाची आई गेली होती. शिवनेरीवर.
अंगाई गाणारी, लाल महालात लाड करणारी, राजगडावर स्फूर्ती देणारी आणि रायगडावर आशीर्वाद देणारी आई कायमची निघून गेली होती. आता या क्षणापासून आईची हाक ऐकू येणार नाही. कोणत्या शब्दात सांगू आईच्या हाकेचे सुख ज्यांना आई आहे ना त्यांनाच, नाही नाही ज्यांना आई नाही ना त्यांनाच फक्त ते समजू शकेल. ज्येष्ठ वैद्य नवमी बुधवारी मध्यरात्री दिनांक सतरा जून सोळाशे चौऱ्याहत्तर जिजाबाई साहेब या मृत्यू पावल्या. धन्य ती माता, धन्य तो पुत्र, धन्य तो सर्व समाज. जय जिजाऊ, जय शिवराय. हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. जय जिजाऊ, जय शिवराय.